घ्या चौथा बाजूला घ्या आणि पाचवा वळवा. मैदान थांबू नका, वेळ आहे म्हणून मैदान थांबू नका. सवय लागली पाहिजे माणसांना ढाब्यावर न जेवता घराकडे जायची. फायनल लवकर झाला तर लवकर माणूस घराकडे जातो. फायनलला उशीर झाला की माणूस ढाब्यावरती जेवतो, पितो, मग घराकडे जातो. हा मेन बदल झाला पाहिजे, कारण तरुण पिढी या ठिकाणी या क्षेत्रात बरीच उतरली, घरी जेवायलाच मागना. सकाळ पहाटेची घरनं निघते, इथं मैदानात पोचते, दालच्याचा स्वाद, मध्यंतरी भाज्याचा स्वाद, संध्याकाळी गाडी बसली की चहाचा स्वाद, आणि फायनलला राहाव अगर न राहाव, जाताना ढाब्यावरती बियरचा आणि बाकी कशा कशाचा स्वाद. मालकानं नक्की काय काय सोचायचं आणि कसं कसं बघायचं आणि कशी बेरीज घालायची. एक तर आता एका बैलाबरोबर दहा ते वीस जण येत आहेत, नुसता खर्च काढून बघा. मालक होणं या ठिकाणी खरंच सोपं राहिलं नाही, गुराखी झालेलं लय भारी.